नमस्कार, A.K. Creation या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासमोर आम्ही सावित्रीच्या लेकी याविषयीचा सुंदर निबंध सादर करत आहे. तुझ्या कर्तृत्वाची पडावी आम्हा लेकरांवरी सावली, तुझ्या कर्तृत्वाची पडावी आम्हा लेकरांवरी सावली, रुजविलीस वाट स्त्री शिक्षणाची, रुजविलीस वाट स्त्री शिक्षणाची, तिथेच मी कृतकृत्य झाले धन्य माऊली, तिथेच मी कृतकृत्य झाले धन्य माऊली. आम्ही सावित्रीच्या लेकी केवळ एवढंच म्हणून जमणार नाही. सावित्रीबाई फुले केवळ स्त्री शिक्षण केले नाही, तर स्त्रीने खंबीरपणे स्वबळावर काहीतरी करण्याची जिद्द बाळगावी व तिने स्वतःच्या व्यक्तिमत्वाला अधिक प्रगल्भ करावं, हा त्यांच्या कार्याचा खरा हेतू होता. सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची जाण जर ठेवली तर आजच्या प्रत्येक स्त्रीला आणि मुलीला आपल्या मूलभूत स्वातंत्र्याची आणि त्यातून आकाशात झेप घेण्याची कुवत समजून घेता आली पाहिजे. शाळेत किंवा कॉलेजमध्ये एका दिवसापुरतं स्त्रीने आम्ही सावित्रीच्या लेकी हा नारा देताना भविष्यात आपण खरंच सावित्रीच्या विचारांवर चालणार ना मग, हा प्रश्न स्वतःला विचारायला हवा आहे. सावित्रीबाई फुलेंना पूर्वीच्या काळात समाजाच्या मानसिकतेला सामोरं जाऊन त्रास सहन करावा लागला होता, पण त्यांनी तो खंबीरपणे सहन करत या भविष्यातील मुलींच्या हाती आपण एक क्रांतीची मशाल पेटवू हा विचार त्यांना कायम प्रेरित करत राहिला असणार. त्यामुळे त्यांनी सोसलेल्या अन्यायाची जाणीव प्रत्येक स्त्रीने ठेवून स्वकर्तृत्वावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. सावित्रीबाई फुलेंना केवळ महिला शिक्षणाच्या प्रणेत्या इतकेच मर्यादित ठेवू नका. त्यांना संपूर्णतः समजून घ्या, त्यांच्या जीवनाविषयी माहिती घ्या, प्रेरणा घ्या, तगमग जाणा, खंबीर व्हा, लढायला शिका आणि पुढील वाक्य खरे करून दाखवा. सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, सावित्रीच्या लेकी आम्ही शिकून मोठ्या होऊ, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गरुड भरारी घेऊ, ज्ञानाच्या विशाल नभी उंच गरुड भरारी घेऊ. सावित्रीबाईंनी केलेल्या कार्याला, त्यागाला माझा शतशः प्रणाम. धन्यवाद मैत्रिणींनो.